लग्नाचं गाजर दाखवून शरीराशी खेळ आणि मग व्हिडिओ काढून ब्लॅकमेल मुंबई पोलिस पोलिसांनी अखेर या दोन विकृतांना गजाड केले नाशिक शहरात पुन्हा एकदा माणूसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे लग्नाचा आमिष प्रेमाच्या नावाखाली विश्वासघात आणि त्यातून घडलंय सतत शारीरिक शोषण मुंबईनाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका तरुणीला लग्नाचं गाजर दाखवून वरनवर बलात्कार करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे फक्त अत्याचारच नाही तर या विकृतांनी तिचे असलेली फोटो आणि व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देत ब्लॅकमेल करायला सुरुवात केली होती तरुणीच्या तक्रारीवरून पोलिसांनी सी कलम तीनशे शहात्तर तीनशे अठ्ठावीस आणि तीनशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवून कारवाई केली आहे गुप्त माहितीच्या आधारे ही मोहीम राबवली गेली आहे आरोपींना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर सव्वीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे अटक करून

माननीय पोलिस यांनी माननीय पोलीस आयुक्त करीम जळे यांची परवानगी तात्काळ तो गुन्हा नोंद करण्यात आला गुन्हा नोंद गेल्यानंतर आम्ही तपास सुरू केला तपास सुरू केला तर त्याच्यात लक्षात आलं की आरोपी त्याने फिर्यादी यांना शादी डॉट कॉम वरती फ्रेंड पाठवली त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं त्याच्यानंतर त्यात बोलणं झाल्यानंतर आरोपी त्याच्या वडिलांनीही फिर्यादीशी आणि फिर्यादीच्या पालकांशी लग्नाबाबत बोलणी केली या दरम्यान आरोपी हा पुणेवरून इकडं नाशिकला आला नाशिकला आल्यानंतर तो आरोपीला वेगवेगळ्या वे हॉटेलमध्ये भेटत होता त्यांचं भेटा झाला आरोपी आरोपीने मी तुझ्याशी लग्न करणार म्हणून वसन दिले त्यात त्याने फिर्यादींशी मी शारीरिक संबंध प्रस्तापित केले आणि असं एक ते दीड दोन महिन्याच्या कालावधीत त्याने आरोपी त्यांना गोड बोलून ते चेकून एकूण चोवीस लाख रुपये त्यांना फिर्यादीला ऑनलाईन फायनान्स घेऊन काढायला लावले आणि ते त्याने फिर्यातींनी पैसे घेतले की तत्काळ तू त्याला स्वतःला ट्रान्सफर करून घेत त्याच्यानंतर त्याला गाडी पाहिजे होती म्हणून त्याने फिर्यातींना सांगितले की मला एक होंडा सिटी कार पाहिजे फिर्यातींनी स्वतः कर्ज घेतलं फायनान्स घेतला एक होंडा सिटी कार घेतली त्याच्यानंतर पुन्हा तो मला मला बुलेट पाहिजे त्याच्यानंतर फिर्यातींनी त्याचं ऐकलं त्याच्या भावाच्या नावा ते बुलेट घेतली एवढं घेतल्यानंतर रबिया बुलेट होंडा सिटी कारण बुलेट घेऊन गेला गेला तर तो आरोप फिर्यादी यांना पुन्हा काही कॉन्टॅक्ट करत नव्हता फिर्यादीने आरोपीच्या तिच्या वडिलांशी संपर्क केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता मी काय करणार माझा मुलगा नाही म्हणतो तर त्याच्यानंतर मग फिर्यादी मुंबई नाका पोलीस स्टेशनला आल्या आणि गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आरोपीची मोडस ऑफरेंडलीच आहे तो जीवन साथी डॉट कॉम शाजी शाजी डॉट कॉम मुज मॅच या साईटवर स्वतःची प्रोफाईल तयार करतो मुस्तफा मोहम्मद जुगीलकर या नावाने कधीतरी मुस्तफा मोहम्मद खान म्हणून नाहीतर कधी हर्षवर्धन मोहन पाटील म्हणून या नावाने तो फिर्या प्रोफाईल अपलोड करतो आणि महिलांशी तो, तो संपर्क करतो संपर्क केल्यानंतर त्या महिलांशी अत्यंत गोड अत्यंत गोड म्हणून त्यांची फसवणूक करतो त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्याचे त्याचे त्याने त्यांना पैसे मिळाले त्याचं इप्सित साध्य झालं की तो त्या महिलानं सोडून जातो हे आमचं लक्षात झाल्यानंतर आम्ही आरोपी त्याचा आर आणि एच आर मागवला त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं त्यात आरोपीला आम्ही सीडीआरचं तांत्रिक विश्लेषण करून फणवेली इथून अटक केली नंतर त्याच्या त्याच्या वडिलांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्याच्या वडिलांना त्यांच्या राहते रायगड त्याचे वडील मेहबूब उमरसाह जोगिलकर त्रेपन्न वर्षे यास असं त्याच्या राहत्यावर अटक करण्यात आलेली आहे या तपासात आम्हाला दोन साक्षीदार मिळालेले आहेत एक साक्षीदार आहे ती पोपर खेरण्याचे तिच्याशी आरोपिताने लग्न केलं आहे लग्न करून तिची तशीच फसवणूक केली आहे तिची काहीतरी एक कोटी नव्वद लाखाची फसवणूक केली तिला पोपर खैराणे पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करायला सांगितली त्याच्यानंतर माहीम अजून एक पीडित आहे त्यांची अठरा लाखाची फसवणूक केलेली आहे त्यांना इथे तिकडं तक्रार दाखल आहे त्याला सांगितलं त्यांनी तक्रार दाखल केलेली तिकडं लवकरच दा गुन्हा दाखल होणार आहे तर यात मुंबई नाका पोलीस ठाण्याकडून आमचं सर्व पीडितांना असं आव्हान आहे की जर तुम्ही फसवलं गेला असाल तर तुमच्या कन्सर्न पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन तक्रार दाखल करा आणि अजून दुसरी गोष्ट अशी की अशा कुठल्याही वेबसाईटवर आलेल्या प्रोफाईलची खात्री केल्याशिवाय तुम्ही त्यांना प्रत्यक्ष जाऊन त्यांची ते, ते प्रॉपर्टी आहे तो नोकरीला आहे किंवा नाही याची खातर जमा केला केल्याशिवाय कोणालाही तुमच्या आयुष्यात येण्याची परवानगी देऊ नका आणि स्वतःची फसवणूक करून देऊ नका आता आरोपी दोघं कस्टडीत आहेत रिमांडमध्ये आहेत याच्यात आम्ही आरोपितांनी ज्या गाड्या नेल्या होत्या आणि बुलेट ती आम्ही रिकव्हर केलेली आहे एकूण किती किती सगळं तिघ पीडितांची म्हणून तिघ पीडित एक कोटी नव्वद चोवीस म्हणजे जवळजवळ अडीच कोटी पर्यंतच ही आहे पण एक कोटी नव्वद लाख हे कोपर खैऱ्याशी संबंधित आहे अठरा लाख आहे ते माहीर पोलीस ठाण्याशी संबंधित आणि आपल्या गुन्ह्याशी चोवीस लाख ही अमाऊंट आपल्या पुढेशी संबंधित न्यूज साठी नासिर पठाण नाशिक